हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारची पूजा कशी करायची, काय काय करावं लागते, कुठले कुठले आपल्याला साहित्य लागणार आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ स्किप न करता. तर इथे मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, हळदी कुंकू काढून घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. आणि आता पूजेची मांडणी, तर इथे तुपाचा आणि तेलाचा दिवा जो आहे तो मी तयार करून घेतलेला आहे आणि हळदी कुंकू पण लावून घेतलेला आहे दोन्ही पण दिव्यांना. तर आपण जसं बसतो त्या साईडने उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि डाव्या हाताला तेलाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे. फळं दोन्ही साईडला ठेवलेले आहेत आणि जिथे आपल्याला कलश मांडायचा आहे तिथे तांदूळ टाकून घेतलेला आहे, हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे, स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, 5 बोटं साईडनी खालून वर लावायचे आहे अशा प्रकारे. तर आपला कलश तयार होऊन जाईल. आणि कलशामध्ये काय काय साहित्य टाकायचं आहे, पैसा, सुपारी आणि अक्षदा आणि फूल इत्यादी आपल्याला टाकायचं आहे कलशामध्ये. पाण्याने पूर्ण कलश भरून घ्यायचा आहे. पुष्प याच्यामध्ये पहिले टाकून घ्यायचं आहे. आणि नारळासाठी आपल्याला हळदी कुंकू साध्या पद्धतीने सुद्धा लावू शकता तुम्ही, किंवा मग चंद्र वगैरे डिझायनरसुद्धा लावू शकता. आता कलशाला वस्त्र पण घालून घेतलेले आहे, कारण देवीच्या स्वरूपात आपण कलशाची पूजा करत असतो, तर अशा प्रकारे ठेवायचं आहे. तर आता जे 5 गोष्टी आहेत महत्त्वाच्या, तर हे 5 झाडाच्या फांद्या म्हणू शकता किंवा तुम्ही 5 फळांच्या किंवा 5 पुष्पांच्या, तर अशा प्रकारे आपल्याला 5 डहाळ्या घ्यायच्या आहे. याचंच महत्त्व आहे. भरपूर जण आंब्याची पानं वापरतात, अशोकाची पानं वापरतात, पण या पूजेचं महत्त्व आहे 5 प्रकारच्या 5 डहाळ्या पानं अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. आणि हे 5 प्रकारचे जे डहाळ्या आहेत ते आपल्याला कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आता इथे आपल्याला नारळाला मी हळदी कुंकूसुद्धा लावून घेतलेलं आहे. आणि जे महत्त्वाचं आहे ते आपल्याला कलशाला टेकून ठेवायचं आहे. जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्याची पूजा केल्या जाते तो श्रीयंत्र किंवा लक्ष्मी यंत्र जे आहे ते, तर अशा प्रकारे आपल्याला जे किंवा तुम्ही पुस्तकाचं जे आपण जेव्हा पुस्तकाचं पान पलटतो तिथे यंत्र आहे, त्याची यंत्राची पूजा करायची असते आपल्याला. तर इथे मी पूजा करून घेतलेली आहे आणि फुलं वाहून घ्यायची आहे.
आणि जी वेणी तयार केलेली आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर ती वेणी आपल्या देवीला वाहायची आहे. तर आता इथे कलशाची मांडणी तर झालेली आहे आणि आता सर्व पहिले पूजा मांडून घ्यायची आहे. नंतर आपल्याला सर्वात पहिले गणपतीची स्थापना करायची आहे, लक्ष्मीची स्थापना करायची आहे. कारण मार्गशीर्ष महिना म्हटलं म्हणजे लक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे, सेवा करायची आहे. आणि नंतर कुबेर जी लक्ष्मीवर जे धनावर आपलं नियंत्रण ठेवते, आपल्या घरातलं जे धन आहे ते कमी प्रमाणात त्याचा वापर झाला पाहिजे, यासाठी कुबेर देवता आहे तिची पण पूजा करायची आपल्याला. तर गणपतीला जास्वंदाचं फूल वाहिलेलं आहे, लक्ष्मीला लाल फूल गुलाबाचं किंवा कशाचंही तुम्ही वाहू शकता, शेवंतीचं वगैरे, आणि कुबेर देवताला झेंडूचं फूल. तर अशा प्रकारे जे मार्गशीर्ष महिन्यातली पोथी आहे त्याची पण पूजा करायची आहे. आणि गोड नैवेद्य तुम्ही कुठलाही ठेवू शकता, शेवयाची खीर वगैरे, शेवयाची खीर, पुरी, शिरा, पुरी किंवा पुरणाचा नैवेद्यसुद्धा देवीला अर्पण केला जातो. सकाळी पूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी सगळ्या कुटुंबासोबत आपल्याला पूजा करून आरती करून देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपली जी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा अशा प्रकारे करायची आहे. पूजा कशी वाटली नक्की सांगा.